महाराष्ट्राची जुनी समृद्ध परंपरा म्हणजे वाडा संस्कृती. गावामध्ये एक दोन असे तालेवार आसामी असायचे की त्यांचे वाडे पाहण्यासारखे होते. आता आधुनिक काळामध्ये असे वाडे राहिलेले नाहीत, त्याची बरीचशी पडझड झालेली आहे, परंतु काही लोकांनी आणखी ते वाडे जपलेले आहेत. आज मी तुम्हाला 250 वर्षापूर्वीचा एक वाडा दाखवणार आहे. त्या वाड्याचा चौक कसा होता, ओसरी कशी होती, त्याच्या रूम्स कशा होत्या, संडास बाथरूमची सोय कशी होती, धान्य साठवण्याची बळद कशी होती, याची सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे घेणार आहोत. वाड्याचे मालक माझ्या शेजारी आहेत. तर तुमचं काका नाव सांगा.
पंजाबराव सुभानराव आहेर.
तर हे तुमचा वाडा आहे, किती वर्षापूर्वीचा आहे?
250 वर्षापूर्वी.
250 वर्षापूर्वीचा आहे.
हो.
पूर्ण दगडाचा चुन्याचा वापर केलेला आहे ना?
हो हो.
हां, दगड वीट पण आहे.
वीट चूड.
आणि किती मजली हा?
हो. हा तिसरा मजला आहे वरती, पण तिसरा मजला नुसतं जाण्या येण्यासाठी.
तुम्ही पाहताय की त्याचा ही एंट्रन्स सिस्टीम आहे. ही पूर्वी त्याचे जे दरवाजे होते एकदम दरवाजे मजबूत असे दरवाजे असायचे. हे तुम्ही पाहताय लाकडी दरवाजे असायचे, हे एकदम जाडजूड असे यामध्ये. हे दरवाजे असे दोन झडपा असलेले दोन दरवाजे इथं. तर मामा का सागाचेच असतील नाही?
हो, सागाचे.
आणि ह्या कड्या काय आहेत ह्या?
लोखंडीकडे आहे.
हे कशा वड्यासाठी असं वड्यासाठी.
हा, दरवाजा वाढण्यासाठी.
आता हे लावल्यानंतर लाव, हे काय
हे कड्याचे मधून लावायचे गोंडा.
आणि ही कोंडा हे लावायचं.
हा. हो.
आता मला एक आणखी एक सिस्टीम दिसते, ही काय आहे?
हे आगाळ आहे दरवाजा पॅक करण्यासाठी.
हा, कशासाठी होतं हे?
हे कडी जरी नाही लावली, नुसतं दरवाजा ही आगळ ओढली, दरवाजा उघडू शकत.
हा, ही आगळ आहे.
हा. हो. तुमच्याकडे चोर आले होते पूर्वी.
हा,
या आगळीमुळं चोर परत गेले.
कसं का कसं?
दरवाजा असा लुटून लुटून त्यांना लोटताच येणार, अधुरी आळ लावली तिने.
हा, म्हणजे दरवाजा फोडायचा प्रयत्न केला त्यांनी, पण दरवाजावर दगड मारू मारू.
काय केलं? हो हो, दगड टाकला तिथे दरवाजात. नाही, मोठा दगड आणून टाकला तिथं.
हा
चुलते झोपलेले होते आणि त्यांना मग ते दरवाजा लावला तर आमच्या वडिलांनी काय केलं, वडील उठले आणि आगळ अधुरी ओढली थोडीशी.
हा हा हा
ते दरवाजा मग दगड असल्यामुळे लागत नव्हतं.
हा,
आणि मग ह्या कोंड्यातून साखळीनं पॅक केलं.
बर,
चोर परत गेले त्याच्यामुळं.
म्हणजे आगळ म्हणजे दरवाजा फोडता येत नव्हता याला.
हा हा.
म्हणजे ही सागाचच आहे काही.
हो हो हो.
म्हणजे हे दोन छिद्र केले आहेत भिंतीमध्ये.
हो हो.
हा, आणि उघडून आता ही लावली तुम्ही आगळ, तुम्ही जरा हे करा बरं, दाखवा.
हा. हा.
म्हणजे मध्ये जाते, हे मध्ये गेली.
हा, ती पूर्ण मध्ये जाईल. हो.
तर ही आणि ही कायसाठी होते? ही पण एक कोंडाचं आहे, ही पण कोंड्याचं एक.
कडी. हा. हो हो.
म्हणजे खालच्या बाजूला एक कडी कोंडा, वरच्या बाजूला एक, आणि तिसरं ही आगळ.
हा. हा. हा.
जुन्या काळामध्ये वाडे संस्कृती होती फार. म्हणजे जे श्रीमंत घरं आहेत गावातले त्यांच्याकडे मोठे वाडे असायचे आणि या वाड्याला एक चौक असायचा, दोन चौक असायचे, 7 चौकापर्यंत चौक असायचे. जसे म्हणजे त्यांची श्रीमंती आहे त्याप्रमाणे चौकाची संख्या वाढायची. आणि या वाड्याचं वैशिष्ट्य होतं की त्याला एकच भलं मोठं असं प्रवेशद्वार असायचं. तुम्हाला त्या प्रवेशद्वारातूनच त्याला एंट्री करावं लागायची. आणि पूर्वी काय बऱ्याचदा व्हायचं की चोऱ्या व्हायच्या, डाके पडायचे. त्यासाठी हे जे प्रवेशद्वार आहे ते एवढं मजबूत असायचं की त्याचे जे दरवाजे आहेत फार जाडजूड असायचे सागवानाचे, आणि त्याला डबल ट्रिपल लॉकिंग सिस्टीम असायची. त्यामुळे तुम्हाला तो दरवाजा फोडता येत नसायचा. बऱ्याचदा काय करायचे की ज्यावेळेस डाके पडायचे त्यावेळेस त्यांनी पहारीने ठोकून किंवा दगडं टाकून त्या दरवाजावर दरवाजा मोडायचा प्रयत्न करायचा. परंतु त्या दरवाजाला अशी लॉकिंग सिस्टीम होती, सपोर्ट सिस्टीम होती की त्यामुळे तो दरवाजा त्यांना उघडता येत नव्हता. ही दगडी बांधकाम आहे चारी बाजूनी. ही भिंत जी आहे ही भिंत किती फुटाची असेल मामा? ही बघा इथून पुढं साधारणतः ही भिंत दाखवा तर मामा, भिंत कशी आहे तुमची ती?
हा, इथून ते ह्या साईडपर्यंत आहे.
हा, हात करा हात.
ठीक आहे.
एवढी एक वावभर आहे म्हणजे 5 फूट असेल.
हां हा, 5 फूट.
5 फुटाची एवढी भिंत जाडजूड.
हो हो
हा, बापरे, किती रुंद भिंत आहे.
हो.
हा,
आणि याच्यातच जिना काढलेला आहे ना वरती.
तो तिसऱ्या माळावरला, तिसऱ्या माळावरला जो जिना आपण पाहिला या भिंतीमधूनच येतो.
हा हा, ते याच्या ह्या भिंतीतच. हो हा, त्याला काहीच सपोर्ट नाही, भिंतीतलाच आहे जिना.
हा, भिंतीमधूनच येतो, भिंतीतला जिना येतो.
हो हो हो, एकच माणूस जाऊ शकतो त्याच्यात.
भिंत इथून सुरू झाली, हे दरवाजा आहे. तर तुम्ही पाहिलं की दरवाजा आहे, हे दरवाजा संपल्यानंतर इथं भिंत शेवट झाला त्याचा. म्हणजे एवढी रुंद आणि जाडजूड अशी भिंत आहे. पहा तुम्ही, ही दगड घडीव दगड आहे. हा छनी हातोड्याने तो तासलेला आहे.
हो हो
घडीव घडीव होते त्याला बांधकाम म्हणता तुम्ही याला. आणि त्याच्या पुढच्या सुद्धा जे तुम्ही विटा पाहताय ते समोरचा जो भाग आहे त्याला माडी म्हणायची पूर्वी.
हो.
ही जी पुढं दिसते तुम्हाला उंच, ही माडी आहे त्याची. आणि एकदम खालच्या बाजूला दगडाचं बांधकाम आहे आणि वरच्या बाजूला तुम्ही पाहताय पूर्ण विटाचं बांधकाम आहे. आणि ह्या दगडाच्या विटाच्या मध्ये जो दिसतोय पांढरा तो चुना आहे, सिमेंट नाही. चुनगडीपासून तो चुना बनवला जायचा आणि त्यातून त्या चुन्याच्या बांधकामामध्ये आहे. जवळपास 250 वर्षापेक्षा जास्त ह्याचं आयुष्य या वाड्याचं आहे. एकदम मजबूत हा वाडा आहे. आणखी तुम्ही पाहताय किती म्हणजे हे जे चौकट आहे ती चौकट सुद्धा तुम्ही एकदम कोरीव अशी आहे आणि जाडजूड अशी चौकट आहे पूर्ण.
यांना
तर नक्षीकाम पण आहे. वाड्याचा मुख्य दरवाजा आहे आणि मध्ये एंट्री केली मेन दरवाजाने की ही जोता आहे. साधारणतः 2.5 ते 3 फूट उंचीचं हे जोता आहे आणि या जोत्याच्या दोन्ही बाजूनी त्यांची बैठक आहे. काही ठिकाणी त्याला ढाळच पण म्हणतात. आणि या ढाळजाच्या खालीच त्यांचं धान्य साठवण्याचं म्हणजे स्टोरेज, जुनी स्टोरेज सिस्टीम आहे. त्याला आपण बळद म्हणतो, त्याला बळद.
बळद म्हणतो.
ही जी बळद आहे याची कॅपॅसिटी 600 पोते माल बसेल एवढी आहे. एवढं मोठं स्टोरेज सिस्टीम याची आहे. तर आपण या वाड्याची सविस्तर प्रत्येक भागाची आपण माहिती जाणून घेणार आहोत. मग नंतर तुम्हाला पायरी चढल्यानंतर तुम्हाला इथून पुढं घराचा मुख्य चौक आहे आणि चौकाच्या बाजूला तुम्हाला ओसरी दिसत आहेत, बाजूला रूम्स दिसत आहेत तुमच्या.
ही पूर्ण म्हणजे वाड्याची जुनी सिस्टीम होती की या चौकाच्या बाजूला ओसरी असायची. ही आपण ही जो स्पेस आहे ओपन तो ओसरीचा आहे आणि या ओसरीच्या बाजूलाच अनेक खोल्या असायच्या.
इकडे 400 पोते बसत ना यांच्या बाजूची तर 200 बस, तिकडून 200, हा 400 पोते आणि 600 पोते.
मी तुम्हाला एक खोली दाखवतो. त्याचा जो दरवाजा आहे तो ओसरीच्या बाजूने उघडला जायचा, त्याला बाहेरून एंट्री नसायची, चौकाच्या बाजूनेच त्याला एंट्री असायची.
इकडे तीन वाटणे आणि तिकडे दोघांचे. हो ना,
ही म्हणजे या अनेक खोल्या असायच्या ओसरीच्या बाजूने. ही एक तुम्हाला खोली दिसते, दुसरी खोली, त्यानंतर ही एक खोली दिसते. म्हणजे त्याचा जो एंट्रन्स आहे, दरवाजा आहे, तो तुम्हाला ओसरीच्या बाजूनेच ओपन होईल असायचा. आता ह्या तीन खोल्या आहेत या चौकाच्या एका बाजूने आणि चौकाच्या पलीकडल्या बाजूने पण अशाच सिस्टीम आहे. हा चौक आहे आणि चौक हा वरच्या बाजूला ओपन, त्यातून हवा प्रकाश यायची. त्यामुळं हा जो वाडा आहे या वाड्यामध्ये हवा खेळती राहायची, प्रकाश खेळता राहायचा आणि त्यामुळं उन्हाळ्यामध्ये थंड वाडे असायचे आणि हिवाळ्यामध्ये गरम, म्हणजे एअर कंडिशन ज्याला आपण म्हणतो किंवा हवामान अनुकूल अशी ही बांधकाम पद्धती होती. ह्या वाड्यामध्ये तुम्हाला उन्हाळ्यामध्ये फॅन लावायची गरज नसायची, एवढं थंड असायचं. आणि थंडीमध्ये तुम्हाला जास्त म्हणजे थंडी पण वाजणार नाही अशी हे वातावरण अनुकूल असे हे वाडे होते. तर हा तुम्ही वर पाहताय की पहिला मजला आहे तो, आता पडझड झाली. जवळपास 250 वर्षापूर्वीचा हा वाडा आहे.
हे वाहण्याचा लय त्रास आहे आम्हाला.
ह्या त्यांच्या रूम्स आहेत त्या बाजूच्या, थोडा आधुनिकरण केलेलं आहे गरजेप्रमाणे. आणि हे सागाचं बांधकाम आहे, खण येतं. खण म्हणजे चार खांबाच्या मध्ये जो जागा असते त्याला खण म्हणतात. साधारणतः 5 ते 10 फूट, 4 बाय 8चा हा
4 बाय 8चा
4-8
4 बाय 1 खण असायचा त्यांच्याकडे, 4 बाय 8चा एक खण.
एक खण.
वरचा ह्याला खण म्हणतात. दोन खांबामधील अंतर 4 एका बाजूचा आणि रुंदी जी आहे ती 6 फुटाची, असा त्याला खण म्हटलं जायचं. आणि या खणालाच आपण जसं आता लोखंडी ब्रॅकेट्स बसवतो तशा ब्रॅकेट्स आहेत, कोण बैठका त्याला मराठीमध्ये म्हणता येईल, सपोर्टसाठी. आणि त्याचे हे लाकडी वरच्या खणाचं वजन पेलण्यासाठी ही लाकडी खांब असायचे. हे सर्व सागाचे आहेत. आता थोडं त्यांनी बदल केलेला आहे याच्यामध्ये. पाण्याचा हौद पूर्वी आता नवीन केलेला आहे यांनी.
नवीन केलं हो.
तर हा असा चौसोपी वाडा आपण त्याला म्हणू शकतो.
पूर्ण वाड्यातलं पाणी इथून पाठीमागे जात.
पूर्ण वाड्याचं पाणी या याच्यामध्ये पडायचं या चौकामध्ये.
एकच बाजून निघत.
हे पहा, तुम्हाला लोखंडी खांब तुम्ही आणखी.
हां,
आणि वरच्या बाजूला या वाड्यामध्ये संडास बाथरूमची पण सोय होती. ती कशी होती ती आपण पाहू.
या.
आता या वाड्यावर वर जाण्यासाठी, पहिल्या मजल्यावर जाण्यासाठी तुम्हाला हा जिना दिसतोय. बऱ्याच ठिकाणी लाकडी जिने असायचे, काही ठिकाणी दगडी जिने असायचे. हा दगडी जिना आहे, परंतु त्याच्या पायऱ्यावर त्यांनी लाकूड बसवलेले सागवानी. या
सगळं पडलं ते.
वाड्याचं पूर्ण जे माळवद आहे ते पूर्ण सागाने त्यांचे बांधकाम केलेलं आहे. तुम्हाला दिसतं की वरी खण दिसतात त्याचे, हे पूर्ण सागवानी खण आहे.
हे सगळं रेल त्याला ते सपोर्ट लावला.
आणि सपोर्टसाठी जे लाकडं असतात, खांब असतात, ते पण सगळं सागवानी आहे. तर आता हा पहिला माळा आहे. हा या पहिल्या माळ्यावर आता हे पुढचं जे माळवदावर पूर्वी पाणी गळू नये म्हणून इथं मातीचा, त्याला हे म्हणायचे, काय म्हणायचे, पेंडा, पेंड, मातीचा पेंड असायचा आणि त्या पेंडाला उतार दिलेला असायचा आणि त्या पाणी त्या बाहेर पडायचं.
पेंड म्हणायची, पेंड.
पण आता काय झालं की जुबाडे फार जुने झालेले आहेत, त्यामुळे आता त्यांनी सिमेंटचं कॉन्क्रीट केलेलं आहे वर, मातीच्या वर. तर ही थोडी पडझड झालेली आहे पहिल्या माळ्यावरली. की उंच एक तुम्हाला दिसतंय बांधकाम, तर ही काय बांधकाम आहे काका?
हे स्वयंपाकासाठी होतं. पहिले लाकडाचे चुले असायचे ना, लाकडावरच स्वयंपाक करायचे ना, तर ते त्याच्यासाठी ते धूर होत नव्हतं घरामध्ये, पूर्ण पूर्ण वर जायचा.
हां हां हां, वर जायचा तो, वर धूळ यायचा, त्यासाठी ही स्वयंपाकघर आहे.
हो हो, म्हणजे हे पूर्ण उंच होतं असं.
म्हणजे एकदम दोन मजल्याची उंची याला.
हो हो हो,
ही स्वयंपाकघर आहे पूर्वीच, आता पड झालेली, त्यामुळे उंच
म्हणजे वाड्यात अजिबात धूर होत नव्हतं याच्यामुळं.
वर जायचा धूर.
हो हो हो
हां, बरं बरं. आणि मला संडास बाथरूम सगळं जुन्या जमान्यातलं दाखवा जरा.
हो, हे लागेल पाहायला. याला फक्त प्लास्टर केलं आम्ही. हे तसंच आहे, जो पूर्वीचं प्लास्टर वगैरे केलं याला.
हां
दरवाजा आहे ते बसवलं. पहिला सागाचाच दरवाजा होता याला.
हां, म्हणजे आता ही फक्त तुम्ही आता भांडं बसवलंय आणि दरवाजा बसवलाय, ही तर संडास होती तुमची.
हा हा, हो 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 हो,
आणि त्याचं मलमूत्र कुठं जात होतं मग ते?
पाठीमागच्या बाजूला.
पाठीमागं
त्याला असं इथून तिथून पूर्ण होल होतं.
पोल होतं, त्यातून खाली पडायचं ते.
हा, हो हो हो,
आणि ते पुन्हा पडलेलं काय करायचे?
ते तिकडे डुकरा इष्ट ते करायची.
बरं बरं.
हा,
आणि ही बाथरूम कुठं होती?
याच्यातच संडास बाथरूम. हो हो, हा
दोन्ही एकच होतं, एकच होतं. आणि आता हे तुम्ही आमच्याकडे ह्याला सूर्यप्रकाश किंवा हवा यावी म्हणून सवणं ठेवायची.
हा,
आज तुम्ही लावलं, तुम्ही सिमेंटचं केलंय, काय म्हणता तुम्ही ह्याला?
याला धारा म्हणतो आम्ही. धारा धारा.
धारं म्हणता तुम्ही ह्याला.
हो, हा,
आमच्याकडे सवणं म्हणतात ह्याला. तर ह्यातून हवा आणि प्रकाश हे करायचा, पास व्हायचा.
सूर्यप्रकाश. हो हो, हा, हे नवीन बसवलं.
आता ही पण तुम्ही नवीन बसवून घेतलं दिसतंय, ती पण सव हेच होतं ना, धारच होतं ना?
हा, हो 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 हो,
दारच आहे जुनी.
हां, ही कायसाठी बसवले आता तुम्ही?
हे हवा येते आणि याचा प्रकाश पडतो खूप खाली.
खरं हे का, म्हणजे हवा पण येते आणि याच्यामुळं त्यासाठी बसून घेतलंय.
हो, याच्यामुळे प्रकाश पण पडतो. हो हो, हा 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 हा
म्हणजे थोडं मॉडर्न वाडा केला तुम्ही. हां,
म्हणजे पावसाळ्याचं यायचं काम नाही वर जाकायला झोकायला.
हा,
म्हणजे पावसाळ्यात हे सवनं झाकून घ्यावं लागायचं, धारा झाकून घ्यावं लागायचं ही पावसाळ्यामध्ये. तर ती आता त्यांनी थोडं ऑटोमायझेशन केलंय, आता झाकायची गरज नाही, प्रकाश बी येतोय, हवा येतो आणि पावसाचं पाणी मध्ये पण जात नाही.
आणि हे किचनवर आपलं चिमणीसारखं केलं होतं.
हा, ठीक आहे.
हे
किचन.
धाराचे किचन आहे तिथं खाली गॅसचा ओटा.
हां हां,
तर मग धूर वगैरे जर थोडंसं वरती येतं ते चिमणीसारखं.
चिमणी जुन्या काळातली, धूरवर यावं म्हणून.
हो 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 हो.
हे चुलीवर बसवलं जायचं का?
हा, पूर्वी.
चुलीवर बसवलं जायचं.
धारं होतं त्याला हे पत्तर बसून घेतलं.
हां,
आता हे तयार करून घेतलं नवीन.
म्हणजे खालच्या मजल्यावरला धूर या धाऱ्यामध्ये यायचा आणि धाऱ्या त्या ह्या चिमणीमधून वर जायचा, त्यासाठी ही चिमणी आहे का तुमची त्यावेळेसची?
हो हो, वर जायचं. हा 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 हा.
Okay okay. हे तुम्हाला धारा दिसते, मध्ये मध्ये सवनं दिसते. तो धूर खालचा वर यावा आणि सरळ वर जावा म्हणून त्यांनी ही पत्र्याचं बांधकाम पूर्वी केलेलं आहे त्यांनी, आणि त्यातून तो धूर वर जायचा. हे पहिला माळा आता बरंचसं पडझड झालेली. चौसोपी वाडा म्हटलं जायचं ना, तर हा चौक आहे, हा समोर दिसतोय तो. प्रत्येक वाड्यामध्ये ही युनिक सिस्टीम होती. चौक म्हणजे वाड्याचे तीन भाग होते. एक म्हणजे चौक वाड्याचा हा प्रमुख भाग असायचा, नंतर वाड्याच्या बाजूला ओसरी आणि ओसरीच्या बाजूला अनेक खोल्या, हा साईडने खोल्या असायच्या.
खोल्या साईडनं
तर हा चौक आहे. या चौकामधून हवा खेळते राहायची, सूर्यप्रकाशमध्ये यायचा, त्यामुळं वाडा जो आहे तो जास्त गरम पण होणार नाही किंवा जास्त थंड पण पडणार नाही, अशी ही सिस्टीम होती.
प्रकाश,
हा चौक आहे. आता त्यांनी ही थोड्या पाईप बसवलेले ते पाणी खाली पडण्यासाठी. पहिले वाड्याचं पाणी सगळं त्या चौकामध्येच पडायचं आणि चौकामध्ये पुरुष मंडळी आंघोळ वगैरे करायची आणि महिलासाठी मात्र वेगळं बाथरूम होतं, ते आता तुम्हाला मी दाखवलेलं आहे.
वेगळं बाथरूम.
आता पलीकडे काय आहे तिथं? ते
ते आता वरती जायला, वरच्या मजल्यावर जायला.
तिथं आहे का?
हा,
म्हणजे आणखी एक माळा होता का याच्यावर?
नाही वरती ते जे हा
माडी होती. माडीवर जायसाठी तिथं तुम्हाला हे आहे, जिना आहे.
हा, खालच्या भिंतीवर याच्यावर वजन पडू नये लाकडावर खालच्या.
ओके ओके. हां हां
तर हे पार्टिशन आपण का आता नवीन कसं करतो, तर हे पार्टिशन आहे,
हां.
बांबूचा आणि त्याला साईडला लद्दा मारून दिलेला आहे,
लगदा मारतं त्यालाच.
म्हणजे म्हणजे खाली पहिल्या माळ्यावरचं वजन खालच्या ह्याच्यावर जास्त पडू नये तुम्ही
गव्हाचा काडाचा आणि याचा चिखलाचा.
हा, जास्त पडू नये म्हणून हे अशी सिस्टम.
ही बांबू आहेत, काय लाकड आहे,
हा, बांबू बांबू.
बांबू बांबू.
बांबू आहेत आणि बांबूवर तुम्ही माती, पांढरी मातीचं हे केलेले पण आहे,
हा, पांढरं.
हा
लिपली माती.
हा, जवसीचा आणि गव्हाचा भुसाचा पांब असतो ना,
हा,
हा,
तो सडवायचा आणि तयार करायचा आणि हा, आणि मग तो पॅक करायचा, असं चिकट राहतो ते.
मातीमध्ये टाकायचं. हा,
मग ते त्याला गव्हाचा भुसाचा पांब असतो बारीक, तिथे हा चांगलं तुडून घ्यायचं, 7-8 दिवस सोडू द्यायचं आणि मग ते लावायचं.
जवस आणि हा हा तो मातीमध्ये मिसळायचा आणि ती चांगलं. हा, बर बर.
आता हे
ही पार्टीशन सिस्टम आहे.
हे तेच आहे, हे बघा.
हे तीच पार्टी आता चढायला लागलं, ते पडायला लागलं.
आता हे बरे किती वर्षाचा वाडा आहे हा साधारणतः?
ते 250 सांगितलं ना आपण.
250.
250 वर्षाचा वाडा आहे आणि त्यामुळे हे आता सडायला लागलेलं आहे.
हा, हो हो.
तरी बराच तुम्ही मेंटेन ठेवला आहे.
हा हा.
हां,
आता स्लॅब टाकायचा या वर्षी एवढा आहे.
बरं बर. आणि ही वरचं काय आहे?
दांडे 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 म्हणजे याच्यावर या फळ्या टाकलेल्या आणि वरून माती टाकलेली पेंट.
बरं बरं, पेंट टाकलेला आहे.
हो हो.
बरं बरं बरं. पण खाली वेगळं तुमचा छत आहे, खाली वर वेगळा आहे.
हा हा
खाली सागाचा आहे आणि हा
हा पण सागाचाच आहे.
हा, सागाचच आहे, पण ते पाणी लागून लागून असं झालंय ते.
सागाचाच आहे. हा, पाणी लागून लागून.
हो.
आणि
हा भिंतीत दरवाजा आहे, वरती लागेल बरं का साहेब, वरती.
हां, आता हे तिसऱ्या माळ्यावर, तिसऱ्या माळा नव्हता, परंतु समोरच्या बाजूनी माडी असायची.
हा
त्या माडीपाशी जाण्यासाठी हा जिना आहे, भिंतीतला जिना आहे हा.
भिंतीतला आहे, एकाच माणसाचा जाण्यासाठी.
एकच माणूस जाऊ शकतो त्याच्यामध्ये. हा जिना आहे. वरच्या समोरच्या बाजूने माडी असायची, त्या माडीच्या बाजूनी हा जिना आहे.
हे वरती लागेल बरं का.
हा,
हे बघा सगळं विटीत आहे पूर्ण
पूर्ण विटामध्ये बांधकाम आहे. तुम्ही वीट पण पाहू शकता किती पातळ आहे एकदम, दोन बोटाचीच वीट आहे आणि साधारणतः अर्धा फूट लांबी असेल त्याची. हा, ही तुम्ही बघा, आणखी मजबूत बांधकाम आहे एकदम,
चुन्यामध्ये पत्र तापलेलं आहे साहेब बरं का.
चुन्यामध्ये बांधकाम आहे. बरोबर.
याच्यावर ठोप, विटावर पाठव पत्र, तो आपल्याला खूप विटावर पाठव
आता पाणी गळू नये म्हणून यांनी या मळवदावर पत्रे टाकलेले आहेत, नाही तर पुरी पेंड असायचा ह्याचा
मातीचा.
मातीचा. आता हे वाड्याचं क्षेत्र किती असेल तुमच्या?
हो, 17-18 गुंठ्याचा वाडा आहे हा.
17-18 गुंठ्याचा तरी.
समोरचाच भाग हा 9 गुंठ्याचा आहे.
बरं बरं, 17-18 गुंठ्याचा वाडा आहे म्हणतात ते. एकदम आणखी त्यांचं बांधकामावर असं पडझड झालेली. वरच्या तिसऱ्या माळ्यावर ह्यात रूम होत्या का काही?
नाही नाही,
हां,
इथं नव्हते.
हे वरती जाण्यासाठी आपलं पूर्वी आमच्याकडे हे होतं ना निजाम, तर त्याच्यासाठी हे असे बोगदे ठेवलेले आहे, असे बंदुकीच्या गोळ्या आहे.
त्या माडीवर जाण्यासाठी. हां, निजाम होतं.
हे बघा.
हे समोरचे बोगदे आहेत का ती बंदूक मारण्यासाठी?
हो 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 हा, हे इकडच्या बाजूला पण आहे, पण ते इकड लय तापलेलं आहे ते, त्या बाजूला आहे, ह्या बाजूला पण आहे.
हां हां, हां हां हां, चारही बाजूने असे बोगदे ठेवलेले आहेत, म्हणजे ती पाहण्यासाठी कोण येत आहे का, निजाम चोर बीर काय, आणि त्यातून बंदूक मारायची.
हा, पाहण्यासाठी. हा हा, हो हो
चौक असलेला वाडा आहे हा.
हो
किती खानाचा आहे वाडा हा?
हो, 48 खानाचं आहे.
48 खानाचा वाडा आहे.
या इथं आड पण आहे, इथं आड आहे, इथं आड आहे.
कुठं?
आता तो सामावर ठरलाय, पण हे राठ, हा राठ पाणी वळायला.
तर आपण आता पाहू की यांचा जो आड आहे आणि त्यातली ती पाणी शेताची जी सिस्टीम आहे रहाटामार्फत ती आपण पाहू. आता काय झालेलं आहे की त्याचा वापर म्हणजे त्या रहाटाचा फार कमी झाला. आता लाईट आलेली, त्या आडामध्ये मोटर बसवल्यामुळं तो आपल्याला तो रहाट पूर्णपणे फिरवता येणार नाही. रहाट आहे हा, सागाचा रहाट आहे हा. ह्याच्यावर पाणी कसं शेतलं जातं सांगा बरं जरा थोडं.
इथं दोरी बांधली का वरून राहाटाची दोरी सोडायची, ती मग याला ऑटोमॅटिक गुंडाळल्या जायची, असे गुंडाळी, मग ती
हां हां हां
बांधली बांधायची.
बादली दोरीला बादली बांधून ते खाली सोडायची, आणि मग ते असं वडायचं ते असं पूर्ण, मग त्याला बरोबर वर येत होते.
हां, बर, हां, बर बर बर. खोली किती आहे?
50 एकर फूट
50 ते 51 फूट आहे का? आणि पाणी आता पण आहे, वापरामध्ये आहे, गोड गोड पाणी.
आहे. हो हो, चलो वापर
आम्ही तेच वापरतो,
हां,
तेच पाय. हा,
प्यायला तेच वापरतो.
प्यायला तेच वापरताय.
हो हो
हां,
हो.
हो.
आता आपण पाणी पाहू. आता बॅटरी लावलेली आहे, तर हे पाणी दिसतंय तुम्हाला.
हे बघा पाणी.
हे जर तुम्ही झूम केलं तरी पाणी दिसतंय, एकदम स्वच्छ पाणी आहे आणि ते पिण्यासाठी सुद्धा वापरतात, एकदम गोड पाणी आहे. आपल्याला आडामध्ये काही उतरायचं असेल किंवा पाणी पाहायचं असेल तर आता हा आडामध्ये सध्या अंधार दिसतो, परंतु या आडाच्या वर एक त्यांनी होल ठेवलेले आहे. या होलमधून प्रकाश पडायचा किंवा ते होल त्यांना झाकून पण घेता येत होतं, परंतु ज्यावेळेस आपल्याला आडामध्ये पाहायचं किंवा उतरायचं त्यावेळेस आपल्याला या होलमधून प्रकाश त्या आडामध्ये पडायचा. आपण जे पाहताय त्या आडाचंच पाणी हे लोक पितात आणि एकदम फारच गोड असं पाणी आहे. तुम्ही पाणी दाखवतो, एकदम किती स्फटिक क्लिअर पाणी म्हणू शकतो आपण, एकदम मस्त पाणी आहे. बाप, एकदम क्रिस्टल क्लिअर पाणी म्हणतो आपण, ते पाणी आहे. ते मी पितो याच्यामध्ये, एकदम क्रिस्टल क्लिअर पाणी आहे, एकदम गोड पाणी. आणि सध्या सर्व आडाचे विहिरीचेच लोक पाणी प्यायचे, त्यामध्ये क्षार असायचे, ते शरीरासाठी चांगले असायचे. आता फिल्टरचं पाणी येतं, त्यामुळे निरनिराळ्या व्याधी लोकांना व्हायला लागल्या. तर ही सिस्टीम ह्यांची फार चांगली की आडाचंच पाणी हे लोक पितात आणि एकदम गोड पाणी असं आहे.